स्वर्गीय अजितदादांनी ग्रामीण शिक्षण व्यवस्थेला ऊर्जित अवस्था दिली. गावखेड्यातील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी झोकून देऊन काम केलं. जिल्हा परिषद शाळा या केवळ चार भिंतींच्या नसाव्यात, तर त्या ज्ञान, कौशल्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी शक्तिशाली केंद्र व्हावीत, यासाठी अजितदादा सातत्यानं काम करत राहिले. त्यांचा हाच दूरदृष्टीचा विचार घेऊन यापुढील काळातही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल युगात आत्मविश्वासानं उभं राहता यावं, यासाठी जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित केल्या जातील. स्मार्ट क्लासरूम, प्रयोगशाळा आणि क्रीडांगणासह विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी science park, science, technology, engineering, maths आणि ए आय या लॅब सुरू केल्या जातील. दरवर्षी शंभर विद्यार्थ्यांना इस्रो व नासा येथे शैक्षणिक अनुभव भेटी देता येतील. प्राथमिक स्तरापासून स्पोकन इंग्लिश, जलद वाचन, हस्ताक्षर सुधारणा आणि भाषा कौशल्यांवर विशेष भर दिला जाईल. शिक्षणाला थेट रोजगाराशी जोडण्यासाठी ग्रामीण युवकांसाठी शंभर कौशल्य व व्यवसाय प्रशिक्षण केंद्र ही स्थानिक उद्योग, एम I D C व जिल्हा परिषदेच्या भागीदारीत सुरू होतील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या जीवन मूल्यांवर आधारित शिक्षणातून जबाबदार पिढी घडवली जाईल. हा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद शाळांसाठी स्पष्ट, ठोस आणि विश्वासार्ह वचननामा.